अभ्यास करायला.
नाही मम्मा शिव
अरे मॅडम मारीन तुला उद्या शाळेत गेल्यावर.
मारू दे.
मारू दे. म्हणजे मॅडमचा मार खाती का तू?
करते तुम्ही बी अभ्यास करा.
जे हम्म.
केले मित्रांनो, आता मी अभ्यास करू आलाय, तुम्हाला दाखवू का? तुम्ही अभ्यास करा.
सानू, मला आता एक काढून दाखव बरं.
काढून दाखवू का?
हम्म.
झाले.
हा, शाबास. हे बा, आमच्या सानूनी एक काढून दाखवला. आता दोन काढून दाखव.
दोन काढून दाखवू तुम्हाला. नमस्कार.
हम्म.
अर्धी वाटी काढ आणि त्याला एक रेष ओढ.
झाला. हा बा अभ्यास माझा.
हम्म. काढून दाखव.
दोन काढून दाखवू का? नमस्कार मित्रांनो.
हा हा, वड दे खाली. हा शा हे बा मित्रांनो, पाचच दिवस झाले शाळेत जाऊन दोन काढायचं शिकली, एक काढायचं शिकली. आमची सानू तीन काढून दाखवती. बास, अजून त्याला एक जोड खालून.
<laughs> दे.
हा, शाबास.
हा बा आता
ये बा, तीन झाला. आता मला आहे ना काढून दाखव.
असं एक दांडा, अशी एक प्लेस, अशी एक प्लेस.
हा हा हा, हे बा चार.
एवढे खाली मान नाही ओके.
मला आता पाच काढून दाखव बरं.
काय म्हटलं ना, आपण काहीतरी काढतील असं खालून एक
काढले? काय काढलं?
काढितलंय का?
काय झालं?
मग मला का एक
हा, शाबास.
दाखवू तुम्हाला
हा, आता पाच काढून दाखव.
असं
हं.
असं एक झाला का?
तो पाच आहे का? काय मला येड्यात काढून राहिली का तू? हा?
तू काढून दाखव ना, मग तिला हे कर ना.
मला येड्यात गाडी ती. एक तसाच, पाच तसाच.
अरे तिला आधी काढून दाखव आणि मग काढ.
ए, चल ना, राग आला काय तुला? हा, मग चल दे, अभ्यास करायचा आपल्याला. पडशील खाली. चाल ना,
मम्मा शिव मम्मा शिव
चाल ना. आ, चल अभ्यास करायला.
मम्मा शिव
अरे मॅडम मारीन तुला उद्या शाळेत गेल्यावर.
मारू दे.
मारू दे. म्हणजे मॅडमचा मार खाती का तू? हम्म.
खाऊ दे मला.
खाऊ दे मार. लय गेले का तू? मॅडमचा मार खाती पण अभ्यास करायचा नाही का तुला? हा, बॅ बॅ.
गप्पा.
मी मला गप्पा म्हणती. जाय कट्टी तो संग, मी बोलणारच नाही आता. कट्टी घेतली तो सोबत. बाय, जाय.